नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, लाखो केंद्रीय कर्मचाऱ्यांवर आणि पेन्शनधारकांवर पैशांचा पाऊस. पाच सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आठव्या वेतन आयोगाबाबत अलीकडेच एक मोठी अपडेट आली आहे. आता 1 कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांवर पैशाचा पाऊस पडणार आहे. नवीन वेतन आयोगात सरकार त्यांच्या पगारात आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ करेल. या नवीनतम अपडेटबद्दल आपण पाहणार आहोत. यावेळी प्रत्येक केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक आठव्या वेतन आयोगादरम्यान त्यांच्या पगारात आणि पेन्शनमध्ये किती वाढ होईल याचा विचार करत आहेत. वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर आता सरकार केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना खुश करणार आहेत. त्यांच्या पगारात आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ होईल. या अपडेट्समध्ये असे समोर आले आहे की पगार वाढीव्यतिरिक्त कर्मचाऱ्यांना इतर अनेक फायदे मिळू शकतील. आठवा वेतन आयोग कधी लागू होणार हे जाणून घ्या मित्रांनो. जानेवारी 2016मध्ये सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला होता. तो लागू होऊन जवळपास 10 वर्षे झाली आहे. सरकार दर 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू करत आहे. म्हणूनच आता केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक नवीन वेतन आयोगाची आतुरतेने वाट पाहत आहेत. नवीन वेतन आयोग 1 जानेवारी 2026 पासून लागू होईल असे मानले जात आहे. तथापि तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की नवीन वेतन आयोग स्थापन झाल्यानंतर त्यांच्या शिफारशी तयार करण्यास थोडा वेळ लागू शकतो, ज्यामुळे ते उशिरा लागू केले जाऊ शकते. जर असे झाले तर कर्मचाऱ्यांना थकबाकी दिली जाईल. नवीन वेतन आयोगात पगार वाढ होणार. तर मित्रांनो, सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 2.57 वर ठेवण्यात आला होता. त्यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांचा मूळ पगार हा 7,000 रुपयावरून 18,000 रुपये करण्यात आला होता. यावेळी फिटमेंट फॅक्टर 2.86 वर निश्चित केला जाऊ शकतो असे मानले जात आहे. यासह किमान वेतन हे 18,000 रुपयावरून 51,480 रुपये प्रति महिना वाढेल. दरमहा पेन्शन. मित्रांनो, जानेवारीमध्ये सरकारने नवीन वेतन आयोगाची स्थापना जाहीर केली. कर्मचाऱ्यांचे वेतन आणि पेन्शन फिटमेंट फॅक्टरच्या आधारे सुधारित केले जाते. मूळ पगारावर फिटमेंट फॅक्टर लागू करून नवीन पगार ठरवला जातो. पेन्शनधारकांचे किमान पेन्शन देखील दरमहा 25,740 रुपयेपर्यंत वाढेल. आठव्या वेतन आयोगाचा लाभ. मित्रांनो, आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर केंद्र सरकारच्या सुमारे 50 लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणि 65 लाख पेन्शनधारकांना याचा फायदा होईल. त्यांच्या पगार आणि पेन्शनमध्ये वाढ करण्यासोबतच त्यांना इतर अनेक फायदे देखील मिळतील. केंद्र सरकारी कर्मचारी, संरक्षण कर्मचारी, केंद्रीय निमलष्करी दल, रेल्वे कर्मचारी, पेन्शनधारकांना नवीन वेतन आयोगाचा लाभ मिळेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.